9 तारखेला मैदान होते, म्हणजेच परवा दिवशी मैदान होते. मोठं मैदान, 1000च्या वर गाड्या नोंद झाल्यात आणि त्या मैदानात बैलगाडा क्षेत्रामधील टॉपचे दोन बैल बकासूर आणि मथुर यांचे पैरे जे आहेत ते सांगतोय. मथुरचा पैरा आहे फिक्स झालाय, 100% नाही 1000% फिक्स झालाय. शाकीर पठाण यांचा राजा मथुर सोबत पळणार आहे. खूप मोठी लढत म्हणजेच खूप मोठा पैरा आहे बैलगाडा क्षेत्रातला आणि फॉर्च्युनरचा प्रबळ दावेदार असलेली हीच जोडी आहे. रोखणं कठीण आहे या जोडीला, कारण की बाकीची जी बैलं आहेत, कारण की मैदान आदत दोषाचं असल्यामुळे की कारण की बैल एकामेकाला टॉपच्या बैलांना पुरणार नाहीत बाकीची बैल. आणि नक्कीच एक वेगळं इतिहास करण्यासाठी मथुर आता सज्ज आहे, कारण की या बैलगाडा क्षेत्रामध्ये ज्यावेळेस राहुल दादांचं नावाची प्रतिष्ठापनाला लागलेली असते त्यावेळेस हा मथुर त्यांचा नेहमीच त्यांचं नाव मोठं करतोच. मथुर आणि राजा पुन्हा एकदा सज्ज त्या मैदानासाठी, फॉर्च्युनरच्या श्रीनाथ केसरीच्या मैदानासाठी खूप खूप साऱ्या शुभेच्छा. बकासूरचं नाव जोडलं जात होतं राजासोबत, परंतु नाहीये हा पैरा मथुर आणि राजाचाच आहे, 100% नाही 1000% आहे. अवघड आहे या गाडीला रोखणं, अवघड आहे. कितीही टॉपची गाडी असू द्या मग त्या गाडीला रोखणं अवघड होऊन जाईल, कारण की या बैलगाडा क्षेत्रातले दोन्हीही टॉपचे बैल आहेत आणि दोन्हीही करामती बैल आहेत. एक हिंद केसरी आणि एक आदत वयापासून धुमाकूळ घालणारा हा बैल राजा शाकीर पठाण यांचा. गाडीवरती ड्रायव्हर शाकीर पठाणच पाहिजेत, कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे ते ड्रायव्हर सुद्धा आणि अच्युत ड्रायव्हर सुद्धा एक टॉपचेच नामांकित ड्रायव्हर आहेत, ते सुद्धा चांगलेच आहेत, ते सुद्धा पाहिजेत. दोन्हीतील कोणीतरी एक बसवालाच बसणार, त्या दोघांच्या व्यतिरिक्त कोणी नाही त्या गाडीवरती बसणार. शाकीर पठाण आणि मथुर आणि अच्युत ड्रायव्हर हे मथुर आणि राजाच्या गाडीवरती दिसतील आपल्याला. हा पैरा फिक्स समजाच तुम्ही, हा फिक्सच झालाय. या बैलगाडा क्षेत्रातला देव या बकासूरचा पैरा कोण असेल? 4 पैरे तुम्हाला मी सांगितले होते, त्यातले 2 पैरे जे आहेत ते फिक्स झालेले आहेत. त्या बैलांचे वडकीच्या बैजाचा पैरा फिक्स झालाय, तो झालाय मला वाटते. पैरं संध्याकाळी सांगेन मी, सगळंच पैरं सांगतो संध्याकाळी, काही काळजी करू नका, पैरं संध्याकाळी सांगेन सगळं मी. परंतु बकासूरचा जो राजासोबत पैरा होता तो आता मथुर सोबत आहे. बकासूर सोबत कोण आहे असा टॉपचा पैरा? अजूनही माहिती अशी मिळाली की बकासूरचा पैरा अजून झालाच नाही, अजून पण झाला नाही. कारण की बैलांच्या मामांनी फोन खूप लोकांना केले, माहिती मिळाली अशी की त्यांचे पैरे झालेत. आता ऑप्शन आपल्याकडे काय आहे? ऑप्शन दोन आहेत. तो एक आहे, तो बैल अजून आहे तोपर्यंत सांगू शकत नाही. दोन बैल आहेत, एक कंदूरचा राजा आणि तो डायमंड, विनायक शेठ यांचा डायमंड. या दोघांचे पैरे आहेत. मी तुम्हाला सांगितलं, तो कुटवळचा बैजा, बबलू चाचा यांचा राजा, या दोघांचे पैरे झालेले आहेत. आणि ते पैरे कुणासोबत झाले ते सुद्धा सांगेन. परंतु बघितले या बैलगाडा क्षेत्रात बकासूरचा पैरा कंदूरचा राजा किंवा डायमंड या दोघांच्या मधीलच आहे. आणि नक्कीच आता कोण असेल तुम्ही संध्याकाळी सांगणार आहे, काळजी करू नका, 7 वाजता येईल व्हिडिओ तो. परंतु बकासूर सोबत कोणीही जरी असेल ना, कोणीही बैल असेल ना, तरीही बकासूर त्या मैदानामध्ये आहे एवढं निश्चित आहे. आणि तो प्रबळ दावेदार आहे. मला माझ्या बैलावरती विश्वास आहे, माझ्या आवडत्या बैलावरती विश्वास आहे. आणि बकासूर हा बकासूरच आहे, त्याचं रेकॉर्ड मोडणं सोपी गोष्ट नाहीये. तो या बैलगाडा क्षेत्रातला देव आहे आणि देवच राहणार. आणि तो दाखवून देईल सबंध महाराष्ट्राला की त्याचा इतिहास आहे. 2 नंबरचा बैल घेऊन तो गुलाल घेतो म्हणजे घेतोच. मग तिथं कोणताही काही असू द्या, काही अडचण नाही बकासूरला, तो सामोरे जाणार आहे. कितीही अडचण येऊ द्या, मामांना भलेही पैरे नाहीत भेटू द्या टॉपचे, तरी ह्या साधा बैल गेला हा बकासूर आणि इतिहास करेल माझा हा बकासूर. सगळ्या महाराष्ट्रानं बघावं, कारण की या बैलगाडा क्षेत्रातला खूप खूप म्हणजे खूप अत्यंत जवळचा हा बैलगाडा क्षेत्रातला माझा बकासूर आहे. कुणीही नाही उद्या टॉपचा पैरा, पण तो बकासूर दाखवून देईल, दाखवून देईल हा बकासूर. तो किंग आहे आणि किंगच राहील, माझा बकासूर आहे तो.